पडू शकत नाही याचा फायदा घेऊन जर चुकीची वक्तव्य होत असतील तर ते निवडणुकीच्या दृष्टीने योग्य नाही. आमच्या पक्षाच्या उमेदवार नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी सौ नीता सावंत कविटकर याच आहेत आणि माझा पूर्ण पाठिंबा नीता सावंत कविटकर, ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनाच आहे. आणि कोणीही गैरसमज <clears throat> पसरवण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी आजारपण हे कोणालाही येऊ शकतं आणि त्याच्यामुळे जर मी फिरू शकत नसलो तरी मी पत्रकाद्वारे आवाहन केलेलं आहे की मी आपल्याला भेटू शकत नसलो तरी ज्यांचं ज्यांचं माझ्यावर प्रेम आहे, ज्यांचं Sawantwadi शहरावर प्रेम आहे, त्यांनी सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करावं आणि ह्या भूमिकेशी मी ठाम आहे. आणि तरी लोकांनी कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये आणि प्रत्येकाने धनुष्यबाणाला तिन्ही आपली जी मतं आहेत, दोन प्रभागातील उमेदवारांना आणि एक नगराध्यक्षाला, ही तिन्ही मतं धनुष्यबाण हे चिन्ह बघूनच घालावी, जेणेकरून एक चांगला कारभार हा Sawantwadi शहराचा होऊ शकेल.
भाई त्यांनी
एक गोष्ट अशी आहे की जर आमची युती झाली असती तर मी शंभर टक्के पाठिंबा दिला असता, पण युती मोडल्यानंतर त्या बी जे पीच्या उमेदवार आहेत, आम्ही आमच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर याच आहेत आणि त्याच्यामुळे पाठिंबा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
भाई त्यांनी असंही वाक्य वापरलं.
पण ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. त्यांनी जर आघाडी केली असती तर त्यांचं म्हणणं खरं असू शकलं असतं, परंतु आज ते म्हणणं खरं नाही. उमेदवार कसा पाहिजे? उमेदवार हा सर्वसामान्य लोकांना चोवीस तास कधीही भेटणारा उमेदवार असला पाहिजे, कारण त्या ठिकाणी लोकांची नागरी समस्या असतात आणि त्या नागरी समस्या जर सुटायच्या असतील तर सर्वसाधारणपणे ज्याला सहजासहजी भेटता येतं असाच उमेदवार त्याला मतदान लोकांनी केलं पाहिजे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि राजकारणाचा तसा फारसा संबंध नसतो. राजकारणाचा संबंध हा आमदारकीच्या निवडणुकीमध्ये असतो किंवा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये असतो, ज्याच्यावर कोणाचं राज्य येणार हे ठरलं जातं. नगरपालिकेच्या निवडणुका या सर्वसामान्यपणे त्या नगरपालिकेचं कशा रीतीने प्रगती व्हावी, त्याच्यामध्ये कुठल्या सा नागरी सुविधा निर्माण व्हाव्या या संदर्भात असतात. आणि Sawantwadi मध्ये सर्वोत्कृष्ट सा नागरी सुविधा आहेत. काही मोजक्या गोष्टी वगळता ज्यांची सध्या आता ज्या पाईपलाईनमध्ये आहेत त्या वगळता जवळजवळ सगळ्याच गोष्टी पूर्ण होत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांनी विकासाला मतदान करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
नाही, त्यांचा मुद्दा असा होता.
नाही, तसा प्रयत्न कोणी केला तर त्याला मी स्वतः काही करू शकत नाही, कारण मी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगले चांगले कॅन्डिडेट देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये एखाद दुसरं वॉर्डमध्ये चूकसुद्धा होऊ शकते, मी काय नाही असं म्हणत नाही, परंतु शेवटी लोकांनी ह्याच्याकडे बघितलं पाहिजे की मी माझं सर्वस्व अर्पण करून लोकांसाठी काम करतो आणि त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार जनतेने केला पाहिजे. आणि Sawantwadi शहरातल्या जनतेने नेहमीच मला प्रेम दिलेलं आहे, त्याच्यामुळे हे प्रेम यावेळेला सुद्धा ते मला देतील अशी मी अपेक्षा करतो. हे बघा, शेवटी असं आहे की आमचे नेते आणि प्रमुख नेते श्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा राज्याचे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, ज्यांच्या माध्यमातून प्रचंड निधी हा आमच्या सर्व नगरपालिकांना मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी ते सुद्धा Sawantwadi शहरामध्ये तीस तारीखला येणार आहेत आणि ते या ठिकाणी मीटिंग घेतील. शेवटी असं आहे की कुठल्या निवडणुकीमध्ये कोणी उतरावं याला सुद्धा मर्यादा आहे आणि त्या मर्यादेचं निश्चितपणे पालन झालं पाहिजे असं आम्हाला सर्वांनाच वाटतं.
आणि एकीकडे मालवण
नाही, अशा तऱ्हेने वक्तव्य करणं ही लोकांचा गैरसमज पसरवण्यासाठी वक्तव्य केली जातात. लोकांनी त्यांना बळी पडू नये हेच त्याच्यावरचं उत्तर खऱ्या अर्थाने असू शकतं. आणि ज्यावेळेला असा प्रयत्न केला जातो की मला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला माझ्या मागे कोण उभं राहणार, तर Sawantwadi ची जनताच उभं राहणार. त्यामुळे Sawantwadi च्या जनतेने हा कट ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याचं चोख उत्तर हे मतपेटीद्वारे दिलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
याच्यामुळे Sawantwadi तील नागरिक संभ्रमित होणार नाही अशा.
संभ्रमित होण्याच्या उद्देशानेच ही वक्तव्य केली गेलेली आहे, त्या कोणीही संभ्रमित होऊ नये. जे प्रेम मला आजपर्यंत Sawantwadi करांनी दिलेलं आहे तसंच प्रेम आतासुद्धा याच्या पुढे द्यावं आणि ते देण्याची एकच पद्धत आहे की पॅनल टू पॅनल मतदान करणं, तिन्हीची तिन्ही मतं ही Shivsena च्या धनुष्यबाणाला देणं हेच त्याचं खऱ्या अर्थाने उत्तर आहे.
आणि Sawantwadi तुमचा.
मला आपण शेवटी काय म्हणायचं हे शेवटी तुम्ही ठरवलं पाहिजे, परंतु अशा तऱ्हेने करणं हे नैतिकतेला धरून नाही असं मला स्वतःला वाटतं. कारण शेवटी मी आजारी आहे याचा जर गैरफायदा कोण घेणार असेल तर ते मुळातच नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. त्यांनी आपलं जे काही कार्यक्रम आहे, त्यांचा विकासाचा कार्यक्रम आहे, तो जनतेसमोर ठेवावा आणि मतदान मागावं. माझ्या नावाने मतदान मागण्याचं कोणतंही कारण नाही, कारण मी आजपर्यंत विकास कामं करण्यामागेच स्वतःची सगळी ताकद पणाला लावलेली आहे. आणि Sawantwadi चं स्वरूप हे येत्या काही दिवस वर महिन्यामध्येच बदललेलं आपल्याला बघायला मिळेल, कारण आमचे जवळजवळ सर्व प्रकल्प हे पूर्णत्वाच्या मार्गावर आलेले आहेत आणि एका येत्या दोन तीन महिन्यामध्ये त्यांची रीतसर उद्घाटनसुद्धा होतील आणि त्याच्यामुळे Sawantwadi हे एक राज्यातील प्रमुख आकर्षण स्थळ आहे.
आणि Sawantwadi ची ती जी स्थान आहे ते अबाधित राखण्याच्या दृष्टीने याच्यासाठी आणखी खूप मेहनत केली पाहिजे. आजारपणामुळे काही काळ मी जरी लांब राहिलो तरी पूर्णपणे मी मनापासून Sawantwadi च्या जनतेबरोबर आहे आणि पूर्णपणे Sawantwadi च्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे.
काल
सा Maharashtra मध्ये महायुतीचं शासन आहे आणि महायुतीने निधीचं वाटप कसं करावं, प्रत्येक आमदाराला कोणत्या प्रकारे निधी द्यावा याचं एक सूत्र ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे निधीचं वाटप होतं. आम्ही जो निधी आपल्या शहराला देतो किंवा माझ्या मतदारसंघाला देतो तो माझ्या कोट्यामधून मला जो निधीचा मिळतो त्याच्यामधून ही कामं मी देत असतो आणि त्याच्यामुळे ह्या निधीचं तत्त्व काय Sindhudurg वेगळं केलेलं नाही आहे, सूत्र तेच राहील आणि त्याच्यामुळे जो निधी मिळेल तो आम्ही पुरेशा प्रमाणामध्ये नगरपालिका आणि ग्रामीण भागाला वाटून देऊ. असं मी कोणावर आरोप करू शकत नाही, परंतु असं कुठल्याही तऱ्हेचं जर कोणी योजलेलं असेल तर ते हाणून पाडण्याची ताकद कोणामध्ये आहे, तर ती हाणून पाडण्याची ताकद ही Sawantwadi च्या जनतेमध्ये आहे. शेवटी Sawantwadi च्या जनतेने ओळखलं पाहिजे की मी शेवटी या भूमीमध्ये माझा जन्म झालेला आहे, मी Sawantwadi चा सुपुत्र आहे, Sawantwadi शहरामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या आमदारांचं जे महत्त्व आहे ते ठेवायचं की नाही आणि विकासाचा रथ याच वेगाने पुढे हाकायचा की नाही हे Sawantwadi च्या जनतेने ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे सुबुद्धपणे मतदान केलं पाहिजे. माझी खात्री आहे की Sawantwadi ची जनता एवढी सुज्ञ आहे की ते कुठलंही जर कटकारस्थान कोणी केलेलं असेल तर ते हाणून पाडतील आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील.
तुम्ही कसं बघता? कारण तिथं तुमचे जिल्हा प्रमुख संजू परब उभे आहेत.
संजू परब हे कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सक्षम आहेत, त्याच्यामुळे असा जरी प्रयत्न केला तरी तो ते हाणून पाडतील याची मला खात्री आहे. नाही, याच्यावर मी काही कॉमेंट करू शकणार नाही. शेवटी जनतेने हे ओळखलं पाहिजे की जर राज्यामध्ये आम्ही एकत्र कारभार करू शकतो तर तो नगरपालिकेमध्ये सुद्धा करू शकतो, हे माझं म्हणणं होतं आणि त्याच्यामुळे ते जर योग्य ठरलं असतं तर मग ही लढाई करावी लागली नसती. एवढी कटू लढाई खरं तर आपापसामध्ये होता कामा नये, मित्रत्वाची लढाई झाली पाहिजे आणि तशी ती मित्रत्वाची होत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून जनतेने सावधपणे मतदान केलं पाहिजे असं माझं सर्व जनतेला विशेषतः Sawantwadi करांना आवाहन आहे.
भाई, तुम्ही एकीकडे त्यांना
हे म्हणणं हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. शेवटी पुढाकार मीच घेतलेला होता आणि त्याला पुरेसा रिस्पॉन्स मी स्वतः ओरसला जाऊन त्यांना भेटलेलो होतो, ते मला भेटलेले नाही आहे. मी स्वतः ओरसला गेलो होतो त्यांना भेटायला की युती व्हावी म्हणून आणि त्याच्यामुळे युती झाली असती तर एवढी कडवट लढत झाली नसती. लोकांना शेवटी विकास पाहिजे असतो, लोकांना तुम्हाला आपापसात भांडलेलं नको असतं, ही वस्तुस्थिती आहे.
भाई, युतीचं घोडं नेमकं तिकडूनच अडलेलं होतं.
त्यांच्याकडून काही रिस्पॉन्सेस शेवटपर्यंत मिळाला नाही. सुरुवातीला एकदाच फक्त माझी भेट मनीष दळवी आणि प्रभाकर सावंत यांनी घेतली आणि त्याच्यामध्ये आमचं ठरलं होतं की युती करायची, कारण नारायण राणे साहेबांचं तसं सूचना होती आणि त्यांनी तसं म्हटलेलं होतं, त्याच्यामुळे युती होईल अशी आमची अपेक्षा होती.
पण युती करण्याचे अधिकार Maharashtra त कोणाला होते, की स्थानिक लेवलवर होते की Maharashtra राज्य लेवलवर होते?
आणि ते आता मला सांगता येणार नाही. शेवटी ते त्याच्यामध्ये हे सर्वच माणस लोक असतील असं मला वाटतं, कारण युती करत असताना राज्यस्तरावर आणि जिल्हा स्तरावर दोघांशी एकामेकाशी बोलूनच हा निर्णय घेतला गेला असेल, कारण युती करावी असं आमचं म्हणणं होतं, परंतु त्यांनी युती केली नाही ही वस्तुस्थिती आहे.
भाई, राजघराण्याचा मान राखण्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या.
नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. आपण शेवटी युती केली तर ती युती ही आपल्याला माहिती आहे की प्रत्यक्षात यायला लागते आणि तशी युती झाली असती तर मग हा सगळे प्रश्न निर्माण झाले असते. आज युती झालेली नाही, तुम्ही स्वतंत्र लढवताय, त्याला तोच विषय पुन्हा पुन्हा काढण्यामध्ये काय योग्य आहे असं मला वाटत नाही.
पण Sawantwadi शहर
ते माझ्यावर प्रेम करतात हे त्यांना माहिती आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांची दिशाभूल करायची आहे तर दिशाभूल करणं हे चुकीचं आहे एवढंच मला सांगायचं
भाई
आहे. कॉमेंट करणं योग्य नाही. मला असं वाटतं की कोणाची ताकद आहे याच्यापेक्षा ही निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक आहे आणि ती त्या पद्धतीने लढवली जावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि याच्यावर कोणाचं भवितव्य वगैरे अवलंबून असतं असं बिलकुल नाही. शेवटी लोकांचं
काही भाई अशी एक मोठी चर्चा आहे, या निवडणुकीत शेवटचे दोन दिवस मोठ्या धनशक्तीचा या ठिकाणी वापर होणार आहे आणि त्याची जबाबदारी विशिष्ट प्रभागाची काही धनाढ्य लोकांना दिलेली आहे, याकडे तुम्ही कसं पाहता, ते कसं रोखणार तुम्ही?
नाही, असं करणं हे निवडणुकीमध्ये चुकीचं आहे आणि ते होऊ नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
भाई खासदार
अगदी बाहेरचे
हे शेवटी निवडणुकीची जी यंत्रणा आहे त्यांनी ह्याच्यावर कंट्रोल करायचं आहे असं मला वाटतं आणि ते कंट्रोल करतील अशी माझी अपेक्षा आहे.
भाई खासदार नारायण राणेंची अशी इच्छा
नाही, असं काही Sawantwadi ला आढळून आलेलं नाही कुठेच.
भाई खासदार नारायण राणेंची अशी इच्छा होती की युती व्हावी, पण ती प्रत्यक्षात झालेली नाही आणि त्यानंतर राणे साहेब त्यात तेवढेसे सक्रिय दिसत नाही. तुमचं बोलणं त्यांच्याशी याबाबत पुन्हा झालंय का युतीच्या?
माझं पुन्हा झालं नाही. युती ज्यावेळेला व्हायची होती त्यावेळेला मी त्यांना भेटून आलो होतो, परंतु नंतर खूप वेळ झाल्यामुळे आम्ही आमचे फॉर्म भरले आणि बी जे पीने आपले फॉर्म भरले आणि त्याच्यामुळे युती होऊ शकली नाही.
भाई, तुम्ही महायुती संदर्भात आजही आग्रही आहात.
निलेश राणे असं म्हणतात की त्यांचा आशीर्वाद आपल्यालाच आहे.
एक अमोल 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 जरा.
निलेश राणेंनी म्हटलं की नारायण राणेंचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जातोय, त्याकडे तुम्ही कसं?
नाही, निश्चितपणे असणारच ना, ते त्यांचे चिरंजीव आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्यांचे आशीर्वाद निश्चितपणे असतील याची मला खात्री आहे. पण त्याच्यामध्ये शेवटी पक्षाचं बंधन आहे, आशीर्वाद असले तरी ते कितपत डायरेक्टली उतरू शकतात त्याला मर्यादा आहे आणि त्याच्यामुळे त्या बाबतीत त्यांना अडचणीत न आणणं हे अधिक योग्य आहे असं मला वाटतं.
मला मिळेल.
बघा, मला घेरण्यापासून वाचवण्याची ताकद फक्त Sawantwadi च्या जनतेमध्ये आहे आणि त्यांनी ती ताकद आता वापरण्याची वेळ आलेली आहे. मी आजारी नसतो तर प्रत्येकाच्या घरोघर गेलो असतो आणि त्यांना विनंती केली असती. आज मी फिरू शकत नाही, हे काही तात्पुरतं आहे, परंतु तेवढ्यापुरतं का होईना नेमकाच मी आजारी पडल्यामुळे मला आज हे शक्य झालेलं नाही. तरी Sawantwadi च्या जनतेने हा कट हाणून पाडावा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
भाई, काल उदयजी सावंत आणि आज.
की त्यांच्या प्रेमामुळे मी चार वेळा आमदार झालो, हे प्रेम कायम ठेवा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हे माझं त्यांना व्यक्तिगत आव्हान आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जर कोणामध्ये ही ताकद असेल तर ती फक्त Sawantwadi च्या जनतेमध्ये आहे. त्यांनी आपली ताकद ओळखावी आणि मतदान करावं, सुज्ञपणे मतदान करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि याच्यातून ते काही साध्य करू शकतील असं मला स्वतःला वाटत नाही, कारण शेवटी मतदान हे नागरिक करत असतात, तर हा सगळा कट ओळखणं हे नागरिकांनी के ओळखला पाहिजे आणि त्यांनी त्याप्रमाणे मतदान केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला मी येऊन भेटेन अशी अपेक्षा केली तर माझी सध्या जी काय आजारपणामुळे परिस्थिती आहे तर ती काय थोड्या दिवसासाठी आहे. पुन्हा एकदा मी नव्याने कामाला सुरुवात करेन आणि Sawantwadi शहराला नव्या उंचीवर नेईन याची मला स्वतःला खात्री आहे.